स्वतःला सेक्युलर बनवतात धर्मनिरपेक्ष बनवतात संवेदनशील असे भारतीय जनता पार्टी वाले असतील त्यामध्ये काँग्रेस वाले असतील आमच्याकडे परिवर्तन आघाडी एक आहे या सगळ्यांना माझा एक सवाल आहे की गेल्या काही काळामध्ये यांची चिली पिली जाऊन वाड्या वाड्यांमध्ये काय प्रचार करतायत काय प्रचार करतायत आता काय तुम्ही इजड्याला निवडून देणार आता काय तुम्ही इजड्याला निवडून देणार आता काय तुम्ही इजड्याला निवडून देणार किती दिवस अजून किती दिवस आमच्या पिढ्यांनी भीक मागायची अजून किती दिवस आम्ही काय त्याच्यात का काही आम्ही का, आमचं संविधानिक हक्क अधिकार मागतोय ना तुमच्या तर जम नाही आम्हाला तिकीट द्यायचा आम्हाला दुसऱ्या कोणी तिकीट दिलं तर आम तुम्ही आमच्यावर आरोप लावताय तुमच्यात तर नाही पूर्ण देशात एकाही दे जणाला तिकीट द्यायचा काँग्रेस मध्ये आहे का तेव्हा मग ती तिकीट द्यायची भगवंत आघाडीने तिकीट दिलं तर आम्हाला का बदनाम करताय तुम्ही का बदनाम करताय एकमेव आंबेडकरी समुदाय आम्हाला आसरा आहे आम्हाला आदर आहे त्याला पण आमच्यापासून पासून तोडायचं काम का करताय तुम्ही आमचा आसरा काढून तुम्हाला काय भेटणार आहे आमची राजकीय लढाई आम्ही कशी लढायची बघ दुसरं एक उमेदवार आहे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांचं नाव घेत तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचितच्या तिकिटावर उभा आहे हा उमेदवार पैसा नाही याच्याकडे कार्यकर्ते नाही मग निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्याकडे वीस वीस गाड्या कुठून आल्यात निवडणुकीच्या कालखंडामध्ये तुमच्याकडे तीनशे आणि चारशे रुपये रोजानी माणसं लावण्यासाठी पैसे कुठून आले या उमेदवाराला सुद्धा या भारतीय जनता पक्षाने पैसे दिलेले आहेत प्रताप प्रतापडी यांच्या उपस्थितीत नावेर विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार शिरीष चौधरी यांच्या प्रचारार्थ सभा ऑर्गनाईज करण्यात आली या सभेमध्ये मुकुंद सपकाळे महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे अध्यक्ष जळगाव यांनी आपल्या बारा तेरा मिनिटांच्या भाषणामध्ये जे दुपारी दोन वाजता त्यांनी ठोकले त्यामध्ये त्यांनी अगदी जाहीररित्या रावेरचे वंचितचे वंचित उमेदवार यांच्याकडे पैसा नाही मग या वीज गाड्यांमध्ये फिरतात कुठून या दोनशे तीनशे रुपये रोजाच्या बाया माणसा आणतात कुठून भाजप तमाम आंबेडकरी बाबांना बहिणींना आव्हान आहे की या भाजपाला विकल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून तुम्ही त्यांना मत देऊ नका अशी कळकळीची विनंती करता याच स्टेजवर काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष होत्या याच स्टेजवर काँग्रेसचे आमदार महोदय श्रीदा चौधरी होते काँग्रेसचे जिल्हा नेते होते यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत हे झालेलं आहे आणि उमेदवाराच्या प्रचारार्थ ही सभा होती तर उमेदवाराने कन्सल्टिंग केल्याशिवाय भाषण टोकणारा भाषण नाही म्हणून वंचित बहुजन आघाडी आणि व्यक्तिशा माझ्या विरोधात अपप्रचार जाहीर लोकांमध्ये केल्याच्या बाबतीत त्यासोबतच हे एकच नाही अशा बावीस लोकांची मी नाव देते फोटो देते प्राध्यापक आहेत पोलीस दलात आहेत शिक्षक आहेत क्लर्क आहेत पगार सरकारी आहेत आणि काँग्रेसचा वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन माझ्या विरोधात अपप्रचार करतायत काँग्रेसचा प्रचार करतायत करता अशांचे देखील मी तुम्हाला नावं देऊ शकते तर या संदर्भामध्ये मुकुंद सपकाळेचा स्टेटमेंट आणि होणाऱ्या अपप्रचाराच्या मोहिमा या बाबतीत धनंजय शिरी चौधरी व त्यांची जबाबदारी ज्यांनी पालकत्व म्हणून घेतात शिरीष दादा चौधरी यांनी जाहीर म्हणावं कारण ते म्हटले मी फोनवर बोलतो मला फोनवर बोलायचं नाहीये ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल होता व्हिडिओ व्हिज्युअलमध्ये त्यांनी एकतर सांगावं की या बावीस लोकांसोबत बा, आणि मुकुंद सकाळच्या स्टेटमेंट सोबत आमचा काही संबंध नाहीये आम्ही तुमच्याविषयी अपप्रचार करणार नाही त्यांनी त्यांचं काम करावं आम्ही आमचं काम करू त्यांनी माफी मागावी